nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगावला जोडणाऱ्या जाणाऱ्या भक्ती मार्गाला शेतकऱ्यांचा कडाडून विरोध होताना दिसून येतोय. नुकतेच काही शेतकरी अन्नत्याग आंदोलनाला बसले होते. ते आंदोलन पूर्ण होत नाही, त्यातच आता शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत थेट नदीपात्रात उतरून आंदोलनाला सुरुवात केली. सिंदखेड राजा ते शेगाव या भक्ती मार्गाची काहीही गरज नसताना शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लाटण्याचा हा प्रकार असून सरकार स्वतःच्या मर्जीने शेतकऱ्यांचे नुकसान करत असल्याचा आरोप आंदोलनकर्ते करतायत. सद्यस्थितीमध्ये हे आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील पेठ या गावातील पैनगंगा नदी पात्रात सुरू आहे.
हा हा जो सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्ग याला तर म्हणल्या जाणार नाही, कारण हा जबरदस्ती मार्ग आहे असं म्हणलं जाईल. हा ह्यो जर ज- जबरदस्ती मार्ग हा शासनाने होऊ घातलेला आहे, तर आम्ही झाले पाच ते सहा महिने झाले याला पूर्ण विरोध करत आहे. पण मुख्यमंत्री महोदयांना हे कळत नाही का? मुख्यमंत्री महोदय सांगतायत की शेतकऱ्यांचा जर ह्या महामार्गाला विरोध असेल तर हा महामार्ग करणार नाही. मग आतापर्यंत आम्ही जे केलंय हा विरोध मुख्यमंत्री महोदयांना कळत नाही का आम्ही हा विरोध करत आहे? तर जर का त्यांना हा विरोध मान्य नसेल तर आम्ही याच्या पुढेही याच्यापेक्षा जास्त तीव्र विरोध या महामार्गाला करणार आहे, हे मुख्यमंत्री महोदयांना कळावे यासाठी आज आम्ही जलसमाधी केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या पेनगंगेच्या तीरामधून बाहेर येणार नाही. रस्ता रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही बाहेर येणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.